आणि आता पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात राज्यासह देश विदेशातील batmya वेगवान स्वरूपात. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंचा ताबा सातारा पोलिसांनी घेतल्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलाय. दरम्यान शहर पोलीस ठाण्याच्या आवारात बंदोबस्त वाढवण्यात आलाय. काल मराठा समन्वयकांनी घोषणाबाजी केली होती, याच पार्श्वभूमीवरती हा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. दरम्यान सदावर्तेंची पोलीस कोठडी मागण्यावर पोलिसांचा भर असून सुनावणीकडे अनेकांचं लक्ष लागलंय. एनसीपी अध्यक्ष शरद पवार यांनी 11 राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून चर्चा केली आहे. केंद्रातील भाजप सरकार विरोधात 11 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीबाबत त्यांनी चर्चा केली. शरद पवार जळगाव दौऱ्यावरती असून ते जळगावात दाखल झाले. विमानतळावर त्यांचं कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आलंय. आज शरद पवार धरणगाव तालुक्यातील चांसर इथं माजी आमदार स्वर्गीय मुरलीधर पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. तसंच जळगाव येथील समृद्ध महिला संकल्प परिषदेला देखील ते उपस्थित राहणार आहेत. येत्या 2 मेला समृद्धी महामार्गाचं उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या महामार्गाचं उद्घाटन होणार असल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे आता समृद्धी महामार्गाचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. हा समृद्धी महामार्ग विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्यांच्या सरकारच्या काळात या महामार्गाचं काम सुरू झालं होतं आणि आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. नागपूरमधील 17 पोलीस निलंबित करण्यात आले असून पोलीस आयुक्तांनी मोठी कारवाई केली आहे. कर्तव्यात कामचुकारपणा, गुन्हेगारांशी संबंध ठेवल्याचा आरोप या पोलिसांवर आहे. एसटी कर्मचाऱ्यांचे वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. अकोल्यातील अकोट पोलिसात सदावर्ते यांच्या विरोधात आधीच फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असतानाच तक्रारकर्ते विजय मालोकर यांनी पुन्हा अकोट पोलिसात दुसरी तक्रार दाखल केली आहे. हनुमान चालिसासाठी मोहित भारतीय कंबोज 16 एप्रिलला लाऊडस्पीकरचं वितरण करणार आहेत. देशभरातील मंदिरांमध्ये भजन कीर्तन आणि हनुमान चालिसा पठणासाठी लाऊडस्पीकर देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 10,000 मंदिरांमध्ये लाऊडस्पीकर देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सागरी मंडळानं वसई कल्याण जलमार्गानं जोडण्याचा निर्णय घेतलाय. सागरमाला योजनेअंतर्गत वसई ठाणे कल्याण असा 50 किलोमीटरचा जलमार्ग विकसित करून जलवाहतुकीला चालना देण्यात येणार आहे. हा जलमार्ग राष्ट्रीय जलमार्ग 53 या नावाने ओळखला जाणार आहे. मुंबईतल्या वर्सोवा घाटकोपर मेट्रो रेल्वेचा प्रवास पेपरलेस होणार आहे. ई तिकीट सेवेची आजपासून प्रत्यक्ष अंमलबजावणी होणार आहे. विशेष म्हणजे व्हॉट्सअपद्वारे ही ई तिकीट काढता येणार आहेत. गडचिरोलीत माओवाद्यांनी 2 ग्रामस्थांची हत्या केली असून काही दिवसांपूर्वी माओवाद्यांनी या ग्रामस्थांचं अपहरण केलं होतं. हत्येनंतर गावात या दोन्ही ग्रामस्थांचे मृतदेह फेकले असून पोलिसांचे खबरी असल्याच्या संशयावरून हत्या केल्याची माहिती मिळते. त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण आहे.
जळगावमध्ये भोगावती बचाव अभियानाला सुरुवात झाली असून दीपनगर वीज निर्मिती केंद्रावरती कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. या केंद्रातून निघणाऱ्या राखेचे केमिकलयुक्त विषारी पाणी हे भोगावती नदीमध्ये जात असल्यानं जलचर प्राणी आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. त्यामुळे या विरोधात नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. जुना पुणे मुंबई महामार्गावरील सोमाटणे टोल हटावची मोहीम शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपली. आंदोलक आणि पोलिसांच्या बैठकीदरम्यान सर्वपक्षीय आंदोलनकर्त्यांना आंदोलन मागे घेण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. वाहतुकीचा खोळंबा होऊ नये यासाठी उद्या 16 एप्रिलला होणारं जन आंदोलन स्थगित करण्याची विनंती त्यांनी केली आहे. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी बीडीडी चाळ प्रकल्पात उभ्या राहणाऱ्या पुनर्वसन इमारतींच्या देखभालीची जबाबदारी 12 वर्षांपर्यंत म्हाडाकडे सोपवण्यात आली आहे. मात्र या निर्णयामुळेही रहिवासी खुश नाहीयेत. म्हाडानं याची देखभाल करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. ठाणे पूर्व भागातील वाहतूक कोंडीची समस्या कमी करण्यासाठी सॅटिस प्रकल्प उभारण्यात येतो. या कामात अडसर ठरत असलेली 6 घरं आणि 5 दुकानांची बांधकामं हटवण्याची कारवाई पालिकेनं केली आहे. त्यामुळे सॅटिस प्रकल्पातील अडसर दूर झालाय. राज्य शासनानं जलविद्युत प्रकल्पांमधून वीज निर्मिती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम महाराष्ट्रात सर्वेक्षण केल्यानंतर 20,000 मेगावॉटच्या योजना करता येतील अशी ठिकाणं शोधण्यात आली आहेत. त्यासाठी राज्यातील वरसगाव आणि कोयना ही धरणं निवडण्यात आली आहेत. इंडियन शुगर मिल्स असोसिएशननं नुकताच देशातील साखर उत्पादनासंबंधीचा सुधारित अंदाज व्यक्त केलाय. देशात आजवरचे विक्रमी 350 लाख टन साखर उत्पादन होण्याचा अंदाज संस्थेनं व्यक्त केलाय. देशात गेल्या वर्षी 311 लाख टन साखरेचं उत्पादन झालं होतं. डिझेलचे दर वाढल्यानं कृषी खर्चात जवळपास 30 ते 35% खर्च वाढला असून नांगरणीचा खर्च आता दुपटीवर गेलाय. नांगरणीचा एकरी खर्च आता दुपटीने वाढला असून तो आता 2000 रुपये एवढा वाढलाय. याचा एकत्रित परिणाम अर्थातच नजीकच्या काळात शेती उत्पादनांच्या किमती वाढण्यात होणार आहे. राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं पालिकेला नव्यानं प्रभाग रचना करण्याचे आदेश दिलेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडसह राज्यातील काही महापालिकांसाठी प्रारूप प्रभाग रचना आराखडा तयार करण्याचे आदेश राज्याच्या नगरविकास विभागानं दिले होते. आता नवा आराखडा करायचा म्हणजे नक्की काय करायचं असा प्रश्न अधिकाऱ्यांना भेडसावतोय. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील 13,521 पदांची 3 वर्षांपासून रखडलेल्या भरतीचा मार्ग आता मोकळा झालाय. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं पदभरतीला मान्यता दिली असून परीक्षेसाठी एका कंपनीची निवड केली आहे. त्यामुळे 20 लाखांहून अधिक अर्जदारांना दिलासा मिळालाय.
मुळामुठा नदीकाठ संवर्धन, सुशोभीकरण आणि पुनरुज्जीवन योजनेअंतर्गत कामांना राज्य शासनानं तूर्त स्थगिती दिली. असं असलं तरी संगमवाडी ते मुंढवा या दरम्यानच्या कामांसाठी एका किलोमीटरसाठी 42 कोटींचा वाढीव खर्च महापालिका करणार आहे. हा वाढीव खर्च वादात सापडण्याची शक्यता असून पर्यावरणप्रेमी आणि अभ्यासकांकडून त्याला विरोध होण्याची चिन्ह आहेत. वाढत्या तापमानाचा परिणाम कोकणातील सागरी कासवांच्या जन्मदरावरती होत असून जन्मणारी पिल्लं अशक्त असल्याचं समोर आलंय. कोकण किनारपट्टीवरती दरवर्षी ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या माद्या अंडी घालतात आणि या बदलांबरोबरच कासवांच्या विणीवर तापमानाचा होणारा परिणाम याच्या अभ्यासात ही माहिती समोर आली आहे. कोरोना काळातील जंक फूड खाण्याचं वाढतं प्रमाण यामुळे मुलांमध्ये स्थूलपणा वाढल्याचं निरीक्षण बालरोग तज्ज्ञांनी नोंदवलंय. मुलाचं वय आणि उंचीच्या प्रमाणात त्यांच्या वजनात 10 ते 12 किलो वाढ झाल्याचं तज्ज्ञांचं निरीक्षण आहे. गेल्या 2 वर्षांपासून बंद असलेली मिरज कोल्हापूर पॅसेंजर रेल्वे उद्यापासून सुरू होणार आहे. दररोज मिरज कोल्हापूर प्रवास करणाऱ्यांची संख्या अधिक आहे, त्यामुळे ही गाडी सुरू करण्याची मागणी करण्यात येत होती. त्यामुळे आता उद्यापासून ही पॅसेंजर सुरू होतीये. केंद्र सरकारनं ग्राहक आणि वस्त्रोद्योगाला मोठा दिलासा दिलाय. सरकारनं 30 सप्टेंबर 2022 पर्यंत कापसावरील सीमा शुल्क पूर्णपणे काढून टाकण्याचा निर्णय घेतलाय. कापसावरील सीमा शुल्क हटवल्यास येणाऱ्या काळात कापडांच्या किमती कमी होऊ शकतात, त्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर जळगावातील अनेक एसटी कर्मचारी कामावरती रुजू होत आहेत. आंदोलनात सहभागी असलेले 258 कर्मचारी एका आठवड्यात कामावरती रुजू झालेत. मात्र बरेचसे कर्मचारी अद्यापही आपल्या मागण्यांवरती ठाम असून दुसरीकडे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. न्यायालयाच्या आदेशानंतरही अनेक कर्मचारी कामावरती रुजू होत नाहीयेत. मात्र बुलढाण्यात आपले वडील संप सोडून नोकरीवर परतले म्हणून एका 6 वर्षीय चिमुकलीनं रमजानचा पवित्र रोजा ठेवलाय. इशलच्या या निर्णयानं कुटुंबियांनाही सुखद धक्का बसलाय. गेल्या 6 महिन्यात पीएनजीच्या दरात जवळपास 50% वाढ करण्यात आली आहे. वाढत्या महागाईमुळे सामान्यांचे यामुळे हाल होत आहेत. वाशिम जिल्ह्यात तापमानाचा पारा 42 अंशांच्या पार गेल्यानं कलिंगडाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सद्यस्थितीत वाशिमच्या घाऊक बाजारात कलिंगडाला प्रति किलो 10 ते 12 रुपये दर मिळत असल्यानं कलिंगड उत्पादक शेतकरी आनंदित असून नागरिकांनाही 15 ते 20 रुपये प्रति किलो दराने टरबूज मिळतोय. चंद्रपूरमध्ये उकाडा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. याचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. वाढत्या उन्हामुळे अनेकांना आरोग्याच्या समस्याही उद्भवू लागल्या आहेत.
यवतमाळ जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या खतारा इथल्या पैनगंगा नदीवरील पुलाचं बांधकाम गेल्या 2 वर्षांपासून रेंगाळलंय. त्यामुळे या भागातील नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागते. शेतात जायचं म्हणजे 10 ते 12 किलोमीटर अंतराचा फेरा घेऊन त्यांना जावं लागतंय. चाकणजवळील मेदनकरवाडी इथं पत्नीची हत्या करून पळून जाणाऱ्या पतीला पोलिसांनी अटक केली आहे. सचिन काळेल असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पती सचिन यानं तिचा गळा चिरून खून केला असल्याची माहिती आहे. जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शिंगरोबा घाटात भीषण अपघात झाला. या अपघातात रिक्षामधील 2 जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. नांदेडमधील बांधकाम व्यावसायिक संजय बियाणींच्या हत्येत हल्लेखोरांकडून विदेशी बनावटीच्या पिस्तुलाचा वापर केला गेल्याचं स्पष्ट केलंय. विदेशी बनावटीच्या पिस्तुलाचा वापर पहिल्यांदाच केला गेल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पोलिसांच्या दप्तरी नोंद असलेल्या गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली जाते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या एका युवकानं नोकरी लागत नसल्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेडा गावात राहणारा नारायण गिर्हे या 24 वर्षीय युवकानं आत्महत्या केल्यानं खळबळ माजली आहे. जालना बस स्थानक परिसरात असलेल्या संग्रामनगर भागात पोलिसांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या 2 जणांना ताब्यात घेतलंय. 3 तलवारी आणि 1 खंजीर पोलिसांनी जप्त केला असून पोलीस अधिक तपास करतायत. ओढ्यात पोहण्यासाठी गेलेल्या एका 12 वर्षीय शाळकरी मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंद इथं ही दुर्दैवी घटना घडली आहे. साहिल लोखंडे असं मृत्यू झालेल्या शाळकरी मुलाचं नाव आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील धान घोटाळ्यामध्ये खुद्द काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे कार्यकर्तेच सामील असल्याचा गौप्यस्फोट भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे भाजप खासदार सुनील मेंढे यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली असून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सीबीआय चौकशीचे आदेश दिलेत. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील नारोडी इथं संत ज्ञानेश्वर आणि मुक्तादेवीचा यात्रा उत्सव संपन्न झाला असून यात्रा उत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बैलगाडा मालकांनी मोठ्या संख्येनं शर्यतीत सहभाग घेतला होता. तब्बल 7 वर्षांनंतर बैलगाडा घाटात धीरचा नाद घुमल्यानं शर्यत प्रेमींनी ही शर्यत पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. रामनवमी निमित्त शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी साईचरणी भरभरून दान दिलंय. 9 ते 11 एप्रिल या 3 दिवसांच्या कालावधीत 2.75 लाख भक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या भाविकांनी साईचरणी 4 कोटी 57 लाखांचं दान अर्पण केलंय. यात दानपेटी, ऑनलाईन देणगी आणि सोन्या चांदीच्या दानाचा समावेश आहे. या कालावधीत 1,66,000 भक्तांनी प्रसादालयात प्रसादाचा लाभ घेतलाय.
गेल्या 6 महिन्यात तुळजाभवानी मंदिराचं उत्पन्न 29,31,59,772 रुपयांवरती गेलाय. दर्शन शुल्क लावण्याचा निर्णय देखील मंदिर उत्पन्नात मोठी भर टाकणार आहे. भाविकांकडून येणाऱ्या देणग्या आणि स्रोत वाढल्यानं पुढील वर्षात 50 कोटी रुपयांपर्यंत उत्पन्न जाईल असा दावा केला जातोय. आणि आता batmya पाहूयात वेगवान स्वरूपात. यानंतर दिल्लीतून बातमी आहे. जेएनयू विद्यापीठाच्या परिसरात सध्या तणावाचं वातावरण आहे. जेएनयूच्या परिसराभोवती भगवे झेंडे लावण्यात आले. जेएनयूच्या आजूबाजूला उभ्या असलेल्या रिक्षा आणि कारसह रस्त्यांच्या कडेला असलेल्या घरांवर देखील झेंडे लावण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून जेएनयूमध्ये भगव्या ध्वजाचा अपमान झाला होता, त्यामुळे या भागात झेंडे लावल्याचं हिंदू सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुजित यादव यांनी सांगितलंय. भारतात 10 पैकी 8 कुटुंब सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क लावल्यामुळे कोरोना प्रादुर्भावापासून बचावली आहेत. एका सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे. हे सर्वेक्षण लोकल सर्कलनं भारतातील 345 जिल्ह्यांमध्ये केलंय. अनेक राज्यांनी कोरोनाचे निर्बंध काढल्यानंतर हे सर्वेक्षण करण्यात आलंय. राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय. दिल्लीमध्ये गुरुवारी कोरोनाचे 300हून अधिक नवे रुग्ण आढळून आलेत. संसर्ग दर वाढून 2.39% झालाय. त्यामुळे दिल्ली सरकार ॲक्शन मोडमध्ये आलंय. रामेश्वरममध्ये 61 दिवसांसाठी मासेमारी बंद करण्यात आली आहे. राज्य सरकारनं ही घोषणा केली आहे. त्यामुळे मच्छीमारांनी आपल्या बोटी किनाऱ्यावरती लावल्या. मात्र मच्छीमारांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आग्र्यामध्ये उष्णतेचा तडाखा वाढतच चाललाय. याचा फटका नर्सरीमधील झाडांना बसतोय. अनेक झाडं रखरखत्या उन्हामुळे सुकून गेली आहेत, त्यामुळे झाडांवर पाण्याचा फवारा केला जातोय. बंगळुरूमध्ये अनेक ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी देखील साचलं होतं. जनजीवन विस्कळीत झालं होतं. रशिया आणि युक्रेनमधील युद्धाचा देशातील गहू उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. युद्धामुळे गव्हाची विक्री मंदावली आहे, त्यामुळे हजारो टन गहू गोदामांमध्ये पडू नये. त्यामुळे पंजाबमधील शेतकरी चिंतेत सापडलाय. बैसाखीनिमित्त पूंछमधील बंगाली साहिब गुरुद्वारामध्ये उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी गुरुद्वारामध्ये हजेरी लावली होती. मदुराईमध्ये चिथिराई थिरुविजा उत्सवाची धूम बघायला मिळते. मंदिरांमध्ये हजारो नागरिक दर्शनासाठी आले असून नववर्षानिमित्त हा उत्साह पाहायला मिळतोय. या बातम्यांसह स्पीड न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर इतरही काही घडामोडी पाहायच्या, त्यामुळे कुठेही जाऊ नका. पहा फक्त news 18 lokmat.
ब्रेकनंतर स्पीड न्यूजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. batmya पाहूयात थोडक्यात. श्रीलंकामध्ये नागरिकांनी सरकारविरोधात आंदोलन पुकारलंय. श्रीलंका देश सध्या आर्थिक अडचणीत सापडलाय. यावरून नागरिकांना सरकारविरोधात आंदोलन करायला सुरुवात नागरिकांनी केलेली आहे. नागरिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. टेस्ला मोटर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी इलॉन मस्क यांनी सोशल मीडिया कंपनी असलेल्या ट्विटरची 100% भागीदारी खरेदी करण्यासाठी प्रस्ताव दिलाय. ट्विटरचे 100% समभाग सुमारे 43.39 अब्ज डॉलरला रोखीत खरेदी करण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. कर्णधार हार्दिक पांड्याच्या वादळी अर्धशतकानंतर लॉकी फर्ग्युसन आणि यश दयाल यांच्या भेदक माऱ्याच्या जोरावर गुजरातनं राजस्थानचा 37 धावांनी पराभव केलाय. या विजयासह गुजरात संघानं गुणतालिकेत अव्वल स्थान काबीज केलंय. 5 सामन्यात गुजरातचा हा चौथा विजय आहे. ओडिसातील भुवनेश्वरमध्ये हॉकी प्रो लीग 2022 आयोजन करण्यात आलंय. काल झालेल्या सामन्यामध्ये भारतीय संघानं जर्मनीच्या संघाला पराभूत केलंय. दाक्षिणात्य सुपरस्टार यश याच्या KGF 2 न प्रदर्शनापूर्वीच कमाईचा नवा विक्रम केलाय. तिकिटांच्या ॲडव्हान्स बुकिंगमधूनच चित्रपटाला एकूण 65 कोटी 10 लाख रुपये मिळाले. चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वीच तिकीट विक्रीतून एखाद्या चित्रपटाने केलेली ही सर्वाधिक कमाई आहे. हा चित्रपट मूळ कन्नड भाषेत असून तो हिंदी, तमिळ, तेलुगू आणि मल्याळी भाषेतही प्रदर्शित झालाय. ग्रॅमी अवॉर्ड विजेते रिकी केजनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी मोदींनी रिकीचं तोंड भरून कौतुक केलं. त्याला मिळालेल्या दुसऱ्या ग्रॅमी विजयाबद्दल मोदींनी त्याचं अभिनंदन केलं. रिकीनं त्याच्या डिवाइन डाईट्स अल्बमसाठी सर्वोत्कृष्ट न्यू एज अल्बम म्हणून दुसरा ग्रॅमी जिंकलाय. या बातम्यांसह स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी लॉग ऑन करायला विसरू नका news18lokmat.com वर. आमच्या फेसबुक आणि ट्विटर पेजला देखील फॉलो करा. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. थोड्याच वेळात महत्त्वाच्या घडामोडींसह मुद्दा महाराष्ट्राचा माझी सहकारी रेणुकासोबत पहा फक्त news18 lokmat.